आज तेरा जानेवारी दोन हजार पंचवीसला पहिल्या सत्रामध्ये सकाळी पाच वाजता या धम्ममंचकावर ध्यान साधना, सूत्रपठण आणि पूर्ण मंगलमय गाथा झालेल्या आहेत. आणि त्यानंतर या ठिकाणी दुसरं सत्र हे धम्मध्वजारोहण संपलेलं आहे. या धम्मध्वजारोहणामध्ये सिलोनचे सात भिक्षू उपस्थित होते आणि अतुल्य रतन माजी खासदार हे सुद्धा होते व पूज्य भदंत धम्मसेवक महाथेरो हा हे अध्यक्ष म्हणून या ठिकाणी होते व धम्मध्वजारोहण हे माजी खासदार अतुल्य रतन यांच्या हस्ते झालेलं आहे. त्याशिवाय त्रिशरण पंचशील संपलेलं आहे. नन त्यानंतर श्रीलंकन भिक्खूंनी हे बुद्धवंदना, धम्मवंदना आणि संघवंदना म्हणलेली आहे व त्यानंतर एका भिक्खूनी हे धम्मदेशना दिली आणि भारतीय भिक्खूनी एक धम्मदेशना दिली. धम्मध्वजामध्ये पाच रंग कशाचे आहेत, याचं मानवी जीवनासोबत काय आचरण आहे याबद्दल विवरण करण्यात आलेलं आहे. आणि त्यानंतर आशीर्वाद गाथा झाली व हा सकाळचं सत्र संपलेलं आहे. ही अडतीसवी अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषद बावरी नगर दाभड नांदेड इथे आजपासून सुरू झालेली आहे. या परिषदेमध्ये संपूर्ण बुद्धवचन शिकवण्यात येते. जो व्यक्ती या जीवनामध्ये या मार्गाप्रमाणे वागेल, समतेच्या मार्गाने वागेल, त्याचं जीवन सुधरत राहील. जो शिलाच्या मार्गाने वागेल त्याची सर्वांग प्रगती होत राहील. आणि जो समाधीचा अभ्यास करून परिपक्व बनेल त्याचं कोणतंही दुःख, कोणताही क्रोध, कोणताही द्वेष, कोणताही अहंकार, कोणताही गर्व, आळस, सुस्ती, संशय, ईर्ष्या आणि अशा प्रकारची विषम मनाची भावना राहणार नाही. ते सारे मळ उतरून जातील असं या ठिकाणी ठामपणे म्हणता येईल. आणि शील आणि समाधीच्या द्वारे परिपक्वता झाल्याबरोबर प्रज्ञा प्राप्त होते. आणि प्रज्ञा ही संसारामध्ये कोणताही व्यक्ती असो, मुसलमान माणूस असो, शीख माणूस असो, हिंदू माणूस असो, ब्राह्मण माणूस असो आणि त्यानंतर कोणत्याही धर्माचा माणूस असो, ख्रिश्चन असो किंवा कोण्या जातीचा असो, या प्रज्ञेच्या नावेमध्ये बसून तो संसार दुःखसागर पार करून जाऊ शकतो. एवढं महत्त्व मानवी जीवनात हे शील, समाधी, प्रज्ञा या मार्गाचं आहे. सर्वांनी या मार्गानं वागावं, प्रेमानं वागावं, गर्व करू नये, अभिमान करू नये, घमेंड करू नये, कोणतंही पापकर्म करू नये, हत्येचं कर्म करायला जाऊ नये, चोरीचं कर्म करायला जाऊ नये, व्यभिचाराचं कर्म करायला जाऊ नये आणि असत्य व घाण बोल सोडलं पाहिजे व दा मादक पेय व नशेली वस्तू हे आपण सेवन करण्यापासून अलिप्त राहावं, असा संदेश या अडतीसव्या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेचा आहे.
दुपारी या धम्म परिषदेची धम्म मिरवणूक निघणार आहे. महात्मा ज्योतिबा फुले या चौकातून निघणार आहे, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत चालणार आहे. बस संध्याकाळी सात वाजता या परिषदेचं महत्त्वाचं सत्र धम्मदेशना सुरू होणार आहे. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल हो, सर्वांचं मंगल हो.